ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीच्या कामाची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व प्राधिकरणासह आज केली. घोडबंदर रस्त्यावर सद्यस्थितीत सुरू असलेली कामे 20 मे पर्यंत पूर्ण करून रस्ते वाहतुकीसाठी सुरू करावे, तसेच जी कामे पावसाळ्यापूर्वी होणार नाहीत अशा कामांची सुरुवात पावसाळ्यानंतर करण्याचे निर्देश ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, एमएमआरडीए या सर्व यंत्रणांना दिले. पूर्व द्रुतगती मार्ग, कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड, सेवा रस्ता आणि गायमुख घाट या परिसरात सुरू असलेल्या कामांची पावसाळ्यासाठीच्या तयारीच्या दृष्टीने पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, पोलीस उपायुक्त वाहतूक पंकज शिरसाट, मेट्रोचे अधीक्षक अभियंता अभिजित दिसीकर यांच्यासह महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, एमएमआरडीएचे अधिकारी, मेट्रो, महावितरण आदी विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पावसाळा लक्षात घेऊन पूर्वतयारी करण्याच्या दृष्टीने घोडबंदर रस्त्यावर सुरू असलेल्या कामांची पाहणी ही दर 4 आठवड्यांनी करत असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले. या पाहणी दौऱ्यास ठाणे आणि महापालिकेची सर्व यंत्रणा, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, एमएमआरडीए, महावितरण, वाहतूक पोलीस यांचे अधिकारी उपस्थित असून कालबद्ध पद्धतीने कामाचे नियोजन करून त्यावर सर्व लक्ष ठेवून असल्याचे त्यांनी नमूद केले. मान्सूनच्या अगोदर घोडबंदर रोडवरील वाहतूक सुरळीत व्हावी हा मुख्य हेतू असून त्या अनुषंगाने सतत कामाच्या प्रगतीचा आढावा घेत असल्याचे त्यांनी सांगितले.
आहोत. आता साहजिकच आहे, हे दोन रस्त्यांच्या दरम्यान झाडे आहेत, खूप सुंदर झाडे आहेत. कोणालाही असं वाटत नाही की हे झाडे कट झाले पाहिजे किंवा यांचा हे नासधूस झाला पाहिजे. मात्र अनेकदा तो अपरिहार्य होऊन जातो, त्याच्यामुळे तशी परवानगी आपण देतो. आणि जेव्हा आपण झाडांचा हस्तांतरण किंवा झाडे आपण कट करतो तेव्हा नियमाप्रमाणे आपण त्याच्यापेक्षा 5 पट एवढे झाडांचं वृक्षारोपण करत आहोत.
त्यासाठी आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटशी समन्वय केला आहे. फॉरेस्टने आम्हाला जागा उपलब्ध करून दिली आहे. ठाणे महानगरपालिकेचे बरेचसे जागा आहे. सो प्रत्येक झाड जे आपण इथून शिफ्ट करतो किंवा कट करतो त्याच्या तुलनेत किमान 5 पट एवढ्या झाडांचं आपण वृक्षारोपण करत आहोत.
Okay, thank you.